नमस्कार. सतराशे तेहतीसचा काळ, मराठ्यांचा सर्वत्र चालू असलेला विजयाचा झंकार हळूहळू हिंदुस्थानभर पोहोचत होता. थोरल्या बाजीरावांची सेनेचा तळ आपल्या शेजारच्या अहिल्यानगर जिल्ह्यात चौंडी गावामध्ये पडला होता. एके दिवशी एक घोडा बेफाम होतो आणि उधळतो. काही केल्या तर कुणाला कंट्रोल होत नाही. पण एक चिमुरडी कन्या तिने तयार केलेल्या महादेवाच्या पिंडीचं रक्षण करण्यासाठी त्याच्यावर झोपून राहते. नमस्कार. सतराशे तेहतीसचा काळ, थोरल्या बाजीरावांची जबरदस्त मेहनत आणि लढाईची तयारी आणि मराठ्यांचा सर्वत्र चालू असलेला विजयाचा झंकार हळूहळू हिंदुस्थानभर पोहोचत होता. थोरल्या बाजीरावांची सेनेचा तळ आपल्या शेजारच्या अहिल्यानगर जिल्ह्यात चौंडी गावामध्ये पडला होता. एके दिवशी एक घोडा बेफाम होतो आणि उधळतो. काही केल्या तर कुणाला कंट्रोल होत नाही. त्या घोड्याला नियंत्रणात आणण्यासाठी सगळे सैन्य त्याच्या पाठीमागं धावत असतं. त्या घोड्याच्या बेफाम होण्यामुळं आणि त्याच्या मागं असलेल्या सैन्याला बघून त्या नदीकाठचे सर्व महिला पुरुष धाव घेतात आणि सुरक्षित ठिकाणी जातात. पण एक चिमुरडी कन्या तिने तयार केलेल्या महादेवाच्या पिंडीचं रक्षण करण्यासाठी त्याच्यावर झोपून राहते. बऱ्याच काळानंतर त्या घोड्यावर नियंत्रण मिळवण्यात बाजीरावांच्या सैन्याला यश मिळते. नियंत्रित घोडा जात असताना काही नुकसान झालंय का बघत असलेले दोन घोडेस्वार त्या मुलीच्या शेजारी येतात आणि तिला विचारतात, का गं तू का झोपून राहिली? ती मुली माझ्या पिंडीचं रक्षण करत होती. तो घोडेस्वार तिला विचारतो, पण त्या रक्षण करण्यात तुझा जीव गेला असता, नाही केला असता तर काय फरक पडला असता? तेवढ्याच बाणेदारपणे पण शांतपणे आणि नम्रतेने ती उत्तर देते, आपल्या परंपरा, आपली संस्कृती आणि आपली नवनिर्मिती याचं प्राणपणाने रक्षण करा असे थोरले लोक सांगतात, घरातली मोठी लोकं सांगतात, तेच मी करत होते. तिचा तो हजरजबाबीपणा, तिच्यातलं उत्तर देण्याचा धाडस, तिच्यातला आत्मविश्वास आणि तिच्यातला चुणूक बघून तो घोडेस्वार म्हणजेच थोरले बाजीराव आपल्या शेजारचा साथीदार म्हणजे त्यांचा जीवश्च कंठश्च मित्र मल्हारराव होळकर, की ज्या जोडीने त्या संपूर्ण हिंदुस्थानवर भगवा ध्वज फडकवायचं मणी राखलेलं असतं आणि शिवशाहीचं स्वप्न फक्त महाराष्ट्रापुरतं न राहता असे तू हिमाचल अटक ते कटक मराठ्यांचं राज्य करायचं स्वप्न मनाशी बांधलं होतं. ते दोघे हसतात आणि थोरले बाजीराव मल्हाररावांना म्हणतात, मल्हारराव ह्या पोरीला सून करून घ्या, इतकी चुनक असलेली इतकी हुशार मुलगी तुम्हाला सून म्हणून मिळणार नाही. थोरल्या बाजीरावांची इच्छा आणि मल्हाररावांनी पूर्ण नाही केली असं होऊच शकत नाही. मल्हारराव म्हणतात, थोरले बाजीराव तुम्ही सांगताय, हा मल्हारराव तयार आहे, मी आजच तिला मागणी घालतो. आणि मग अहिल्यादेवीचे वडील मानकोजी शिंदे आणि सुशीलाताई शिंदे यांना मल्हारराव लगेच म्हणतात की मी मागणी घालायला चाललो. थोरले बाजीराव म्हणतात की ह्या पोरीचं लग्न आता मी शनिवार वाड्यात करणार. आणि ही आपली छोटी चिमुरडी अहिल्या राजमाता अहिल्या होण्यासाठी स्वार होते. हा इतिहास खूपच रोमांचकारी आणि खूपच जबरदस्त आहे, तो तुम्ही पुढच्या भागात बघा. धन्यवाद.